नमस्कार आपण पाहत आहात बहुजन हिताय न्यूज जनसामान्यांचा आवाज

कागडे सर रामराव सभु <laughs> आई सर जल्दी तेज menonton!

महादेव मंदिर विश्वस्त कर्तळीजी गिरीजी त्याच्यानंतर सुपकरी अप्पा आणि इतर नागरिक जनसेवा फाउंडेशन व विश्व हिंदू परिषद व सगळे नगरमधील जेवढे पण मंदिर आहेत मंदिरांच्या विश्वस्त यांच्या अंतर्गत मंदिर स्वच्छता अभियान पूर्ण भारतभर राबवलं जात आहे त्यातलाच एक भाग म्हणून बजाज बजाजनगरवासी आपल्या पूर्ण बजाजनगरमधील जवळजवळ बेचाळीस ते त्रेचाळीस मंदिरं आहेत त्या मंदिरांची पूर्णपणे साफसफाई आजच्या दिवशी करण्यात येत आहे यामध्ये सगळ्या बजाजनगर नागरिक त्याचबरोबर जनसेवा फाउंडेशन विश्व हिंदू परिषद आणि ज्या ज्या ठिकाणी मंदिरावरती साफसफाई होते त्या मंदिरातील संपूर्ण ट्रस्टी व परिसरातील नागरिक या उत्सवामध्ये हा एक प्रकारचा उत्सव म्हणूनच पूर्ण बजावनगरवाशी साजरा करत असून पूर्ण मंदिरांची गाभाऱ्यापासून तर पटांगणापर्यंत पूर्ण सफाई करण्यात येत आहे यामध्ये सगळे आनंदाने सहभाग घेऊन हा उत्सव मनवत आहे धन्यवाद आपलं नाव सर अनिल अभिमन्यू पाटील जगसंस्थाने मी पंचमुखी महादेव मंदिर अध्यक्ष म्हणून बोलतो आणि माझ्या परिसरामध्ये म्हणजे आपल्या पंचमुखी महादेव मंदिर परिसरामध्ये जनसेवा फाउंडेशन आणि विश्व हिंदू परिषदेचं स्वच्छता अभियान मंदिर स्वच्छता अभियान या दोन्ही उपक्रम आणि जे स्थानिक नागरिक या सगळ्यांनी मिळून केलेला एक मोठा उपक्रम आहे हा पूर्ण भारतभर चालत असून या मंदिरामध्ये त्यांनी जी जे आम्हाला जन फाउंडेशन वाले दिलं त्यांचं जे आम्हाला सहकार्य मिळालं त्यानंतर जाग्रत हनुमान आणि इथल्या नागरिकांचं त्याबद्दल मंदिर हे स्वच्छ अधिने आणि आम्ही पण त्यांचं रुने माझं नाव दिगंबर फैलवान आणि धनुषवा फाउंडेशनच्या मार्फत सफाई अभियान करण्याचं आयोजित आहे त्यामुळे पूर्ण बजाजनगरमधील मंदिरांमध्ये साफसफाई करण्याचं काम करत आहे आम्हीच आता या एरिये ज्यांच्या हा फाउंडेशन कडनं आम्ही स्वच्छता अभियान राबवतोय की हा कचरा शिडको प्रशासनाने जर हा कचरा उचलला नाही तर आम्ही शिडको ऑफिसला नेऊन टाकणार आहे तुमचं असं काही अल्टिमेटम आहे का आठ दिवसाचं पंधरा दिवसाचं त्यांना दिवाळीच्या आधी हा कचरा जर नाही उचलला तर आम्ही सगळे जनसेवा फाऊंडेशनच्या पदाधिकारी तर तो कचरा शिडको ऑफिसला काही जरी झालं तरी आमच्या पाचशे महिला तिथं नेऊन टाकणार आहे श्रीया्री गजानंद चव्हाण श्री दक्षिणमुखी हनुमान मंदिर गणपती इथे हनुमान मंदिर इथे असून इथे विश्वपूर्ज विश्व हिंदू परिषदेने आज स्वच्छता अभियान राबवण राबवण्यात आलं त्यांचं खूप खूप अभिनंदन तसेच जरूर शिबवाली सरांनीसुद्धा त्यांच्या विद्यार्थ्यांच्या माध्यमातून आज इथे आपल्या दक्षिणमुखी हनुमान मंदिर मंदिरामध्ये स्वच्छता अभियान राबवण राब राबवले गेले त्याबद्दल त्यांचंही सुद्धा खूप खूप अभिनंदन आणि आमच्या परिसरातील सर्व नागरिकांनी सहकार्य केलं त्याबद्दल त्यांचंही सुद्धा अभिनंदन मंदिरातच आज स्वच्छता अभियान राबवल्यामुळं स्वच्छ झालेलं आहे पण परिसरामध्ये एकत्र वगैरे पडलेले आहे हे परत शासनाचं काम आहे हे परत शासनाने त्वरित निर्णय घेऊन एक पैसे अजून करावं त्यांना नम्र विनंती करते आणि स्वच्छ परिसर असावा हीच भाजप आज विश्व हिंदू परिषद तसेच स्थानिक सर्व जनसमुदाय तसेच सर्व गरुड जेब अकॅडमीचे विद्यार्थी सर्व मित्रमंडळी यांनी आज जी संकल्पना हातात घेतलेली आहे की सर्व मंदिर स्वच्छ व्हावे ते तर आता सगळ्यांनी मिळून सगळ्यांनी या सगळ्यांनी केलेलेच आहे परंतु मला एक छोटासा प्रश्न आहे की खरंच बजाजनगर स्वच्छ आहे का आणि बजाजनगर स्वच्छ असेल तर आपण सगळं बघतो या ठिकाणी सर्व रोडवरती असेल चौका चौकात असेल की गाणीचं साम्राज्य पसरलेलं आहे आणि ते स्थानिक प्रशासनाच्या लक्षात आलेलं नाही आतापर्यंत मला असं वाटतं की जनतेच्या भावना त्यांना आतापर्यंत कळालेल्या नाही आहे जनतेच्या भावना जर त्यांना कळाल्या असत्या तर आतापर्यंत हा परिसर स्वच्छ झाला असता मला असं वाटतं की त्यांनी हे दिवाळी हा हिंदू धर्माचा सण आहे हिंदू धर्मामध्ये आपण घरातले सगळे ज्या ज्या वस्तू असेल त्या स्वच्छ करतो घर स्वच्छ करतो घराला रंगरंगुटी करतो पण खरं जर पाहिलं तर जनतेच्या जो जीवन आहे या जीवनाला जर रंगरंगुटी झाली नाही किंवा त्याचा आजूबाजूचा परिसर स्वच्छ झाला नाही तर कोणत्याही प्रकारचा अर्थ उरत नाही तर मी स्थानिक प्रशासन असेल म्हणजे सिडको असेल एम आय डी सी असेल ग्रामपंचायत असेल यांना विनंती करतो की त्यांनी हा दिवाळीच्या अगोदर हा कारण हा एम आय डी सी एरिया एम आय डी सीमध्ये स्वच्छ सुंदर असे झाडं पाहिजे स्वच्छ सुंदर एरिया पाहिजे ते जे चौक आहे हे स्वच्छ झालेले पाहिजे स्वच्छ दिसले पाहिजे चांगले चांगले फलक त्या ठिकाणी लागले पाहिजे लाईट्स लागले पाहिजे लाईटमध्ये त्यांना प्रत्येक गोष्टीचं या ठिकाणचे सगळे लाईट्स बंद आहे पूर्ण लाईट्सचा एक प्रकारचाही या ठिकाणी अभाव आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं कचरा जर साफ झाला नाही तर या सगळ्या लोकांचं आरोग्य धोक्यात आहे मला सगळ्यांना सांगा असं वाटतं की आता तुम्ही लवकरात लवकर या आठ दिवसामध्ये दिवाळीच्या अगोदर हा कचरा साफ करावा जर हा कचरा साफ झाला नाही तरी स्थानिक प्र जे लोक आहे स्थानिक जी जन समुदाय आहे हा तुमच्यावर आक्रोश करेल आणि उद्या जर असं कदाचित असं होऊ शकतं की सगळा कचरा तुमच्या दालनात देऊ शकतो आणि तो दिवाळीच्या अगोदर आपण तो साफ करावा एवढी एवढ्या शासनाला विनंती करतो या मतलब, स्थानिक प्रशासनाला विनंती करतो या लवकरात लवकर तो कचरा साफ करून घ्यावा धन्यवाद